नमस्कार मित्रांनो, आज शरददादा सोनवणे यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्तानं आम्ही या टेकडीवर बीजारोपण करण्यासाठी आलेलो आहे. आणि तुम्ही पाहू शकता, हे बी तुम्हाला दाखवतो, हे लाजाळूचं बी आहे. पहा, याचं आपण बीजारोपण करू. दादांच्या वाढदिवसानिमित्तानं आपण ह्या टेकडीवर बीजारोपण करू. चला, थोडं थोडं टाकू आजूबाजूला, पुढच्या वर्षी ते उतरू शकतो. आणि ही जी प्लॅस्टिकची पिशवी आहे ही पुन्हा आपण घरी नेणार आहे. निसर्गामध्ये प्लॅस्टिक असेल किंवा काही पाण्याची बॉटल असेल, हे कधीच घेऊन येऊ नये. पण आम्ही आता ते पिशवी आणलेली आहे, पण आम्ही पुन्हा घरी घेऊन जाणार आहे. चला, थोडं बीजारोपण करू. पुढं जाऊ आपण थोडं थोडं. बऱ्यापैकी तर गवतं दिसतात मला. त्या गवतांमधून सुद्धा ही वनस्पती, लाजाळू ही वनस्पती उतरू शकते, ही आम्हाला खात्री आहे. आणि तुम्ही आजूबाजूला पाहू शकता, जबरदस्त असं सौंदर्य आहे जुन्नर तालुक्यामध्ये. उंच उंच डोंगर आहेत, धुक्या धुकंही पण बऱ्यापैकी आहे काय डोंगरांना. हाटकेश्वर असेल, इथं नाणेघाटाचा परिसर आहे पुढच्या साईडला, तिथे पण धुकं बऱ्यापैकी आहे. आणि पुढं तुम्ही पाहू शकता शिवनेरी किल्ला, शिव जन्मभूमी. पहा, छत्रपती शिवाजी महाराज जन्मभूमी किल्ला शिवनेरी. आणि अथांग असलेलं हे वडज धरणाचा जलाशय आणि छोटंसं असलेलं पश्चिम साईडचं येणेरे गाव. आणि ह्याच ठिकाणी आमचं घर आहे छोटंसं पुढच्या साईडला त्या घनदाट झाडीमध्ये. पुन्हा एकदा आपला माणूस शरददादा सोनवणे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.